स्वामी समर्थ ताई.
ताई, आपल्याला नाव सांगायचं आहे.
ताई, माझं नाव सुशीला काळे.
ते हां, आपलं गाव कोणतं ताई?
मी जळगावहून बोलते ताई.
बरं ताई, आपल्याला कोणता अनुभव आला?
ताई, माझा अनुभव इतका मोठा आहे की विश्वास नाही होणार.
आणि हो.
माझी आई निदान 2012-13 मध्ये सिरियस होत्या, खूप सिरियस होत्या. डॉक्टरांनी नाही सांगून दिलं होतं, त्यांची गॅरंटी नव्हती. आम्ही आयुष्य हारलो होतो.
हं,
पण मी त्या स्वामींकडे बसली होती माळा करत, डोळे बंद करून रडत.
हं,
तेव्हा मला जसे मला स्वामी दिसले, त्यांनी मला सांगितलं तुला काय पाहिजे.
हं. बरं.
तेव्हा मी त्यांना एक प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही माझ्या आईला जीवनदान द्या. ते म्हटले की नाही, हे तर शक्यच नाही ना.
बरं.
तेव्हा मी त्यांना एक विनंती केली की थोडं आयुष्य द्या का ती तिच्या नाताला पाहू शकेल.
हं, हं, हं,
तेव्हा माझ्या मनामध्ये हाच वाढत होता की माझी लहान बहीणचं लग्न होईल, मग भावाचं होईल.
हं,
स्वामींनी मला हा सांगितलं, तथास्तु केलं आणि ते निघून गेले.
हं.
तेव्हा मला वाटलं का कदाचित माझं स्वप्न असेल.
बरं.
मी ती माळा घेऊन दवाखान्यात गेली हॉस्पिटलला, तिथं ती माळा ठेवली आणि तुम्ही विश्वास करणार ताई, तिच्या नावाच्या, माझ्या आईचं नाव प्रमिला होतं, तिच्या नावाच्या त्या बोर्डमध्ये 4 स्त्रिया वारल्या होत्या.
बरं. हं, हं.
फक्त माझी आई एक त्या बोर्डमधून परत आलेली होती.
हं. बरं. हां, हां.
डॉक्टर पण बिलीव नाही होते, पण ही फक्त स्वामींची कृपा होती आणि त्यांच्यामुळे माझी आई परत आली.
हो.
आणि आत्ता ती 2019ला वारली. जेव्हा तिचा नातू झाला आणि त्याला तिने मतलब त्याचं संगोपन केलं 6 महिने तरी. माझा शब्द तो होता, तो महाराजांनी पूर्ण केला की मला माझा नातू, माझ्या आईचा नातू दिसेल.
बरं. हां, हां. हं.
आणि तेव्हा माझी आई शांत झाली. तेव्हा पण महाराजांनी मला येऊन तेच सांगितलं की नाही.